नमस्कार, मी अश्विनी पुरी, DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
शेतकऱ्यांची सरसकट कर्जमुक्ती आणि शेतीमालाला हमीभाव मिळावा या मागण्यांच्या पूर्ततेसाठी नागपूर येथे 28 ऑक्टोबरपासून राज्यातील विविध शेतकरी संघटनेच्या वतीनं सरकारच्या विरोधामध्ये महाएल्गार आंदोलन पुकारलेलं आहे. या महाएल्गार आंदोलनामध्ये सहभागी होण्यासाठी भूमिपुत्र शेतकरी संघटनेचे संस्थापक संतोष वाडेकर यांनी 50 गाड्यांच्या ताफ्यासह शेकडो भूमिपुत्रांनी पारनेर तालुक्यातील देसवडे येथून नागपूरकडे रवाना झालेत. भूमिपुत्रांचा ताफा संगमनेर तालुक्यातील साकूर चौफुलीवर आला असता यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला पाहिजे, कर्जमाफी झाली पाहिजे अशा विविध घोषणा यावेळी देण्यात आल्या आहेत. तसेच साकूरकरांनी या आंदोलनाला पाठिंबा देत सरकारनं कर्जमाफी करावी अशी मागणी यावेळी केली आहे. यावेळी संगमनेर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शंकरराव खेमनर, भगवान उद्योग समूहाचे संस्थापक आदिकराव खेमनर, थोरात कारखान्याचे संचालक इंद्रजित खेमनर, युवा नेते अनमोल खेमनर, बाळासाहेब सागर, बाबाजी सागर, ज्ञानेश्वर खेमनर, सुदाम सागर उपस्थित होते. यावेळी DSNews24नं काही प्रतिक्रिया जाणून घेतल्यात, बघूयात.
आज या ठिकाणी खऱ्या अर्थानं आपण पाहतोय महाराष्ट्र राज्यामध्ये आणि सगळीकडेच जी वाईट परिस्थिती शेतकऱ्यांची झालेली आहे. शेतकऱ्यांना अनेक या सरकारने आश्वासनं दिली का तुमचा सातबारा कोरा करू, कर्जमाफी करू, पण असं काही मिळालं नाही आणि प्रत्यक्ष निसर्गाची सुद्धा अवकृपा झाली. त्याही वेळेस शेतकऱ्याला काहीच हातामध्ये आलेलं नाही. प्रत्यक्षरित्या शेतकऱ्याच्या जमिनीची मातीसुद्धा वाहून गेली. त्यामुळे या सरकारने शेतकऱ्याला जे पाहिजे त्यातलं अक्षरशः काहीच दाखवलेलं नाही, दिलेलं नाही. म्हणून शेतकऱ्याचा एकजुटीने या ठिकाणी आम्ही या साकूरवाशी आम्ही एकत्रित झालेलो आहे आणि सर्व नागपूरकडे रवाना होत आहे. संपूर्ण या शेतकरी संघटना नागपूरमध्ये ज्या जमा झालेल्या आहे, जोपर्यंत शेतकऱ्याची कर्जमाफी आणि सातबारा कोरा होत नाही तोपर्यंत आम्ही नागपूर सोडणार नाही, असे आम्ही एक सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो आणि आता आम्ही तिकडेच निघालो आहे.
शेतकरी संघटनेने नागपूर येथे एकजुटीने जमून जो महायुती सरकारनं शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करायचा असं त्यावेळेस आश्वासन दिलं, परंतु आज एक वर्ष उलटलं आहे आणि त्याचा कुठलाही निर्णय झालेला नाही. तेव्हा पहिली कर्जमाफी ही महायुती सरकारनं केली पाहिजे अशी सर्व शेतकऱ्यांची इच्छा आहे. तसंच आत्ता जो अवकाळी पाऊस झाला, त्या अवकाळी पावसामध्ये जवळजवळ 30 जिल्ह्यांमध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. शेतकऱ्यांची पूर्ण पिकाची पिकं 100% वाहून गेली आणि त्यामुळं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा शेतकरी संघटनेचा अतिशय भव्यदिव्य असा मोर्चा आहे. आज पारनेर तालुका असेल, संगमनेर तालुका असेल, येथील सर्व शेतकरी एकजुटीने नागपूरकडं रवाना होत आहेत. सर्व पारनेर असेल, संगमनेर असेल, या सर्व शेतकऱ्यांचा या संघटनेला पाठिंबा आहे आणि सर्वांच्या वतीनं मी शासनाला एकच सांगतो की आपण ज्याप्रमाणे 2024 साली सांगितलं की सर्व सातबारा कोरा करू, त्याप्रमाणे सातबारा कोरा करावा आणि माननीय मुख्यमंत्री साहेबांनी जे शेतकऱ्यांना आश्वासन दिलं आहे की आम्ही जो अवकाळी पाऊस झाला त्यामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देऊ आणि ती नुकसान भरपाई दिवाळीच्या आत देऊ असं ठरलं होतं. परंतु अद्यापर्यंत एकाही शेतकऱ्याच्या आमच्या पारनेर असेल, संगमनेर असेल या तालुक्यामध्ये कुठल्याही प्रकारची नुकसान भरपाई मिळाली नाही. तेव्हा सर्व शेतकरी या ठिकाणी एकजुटीने नागपूरला जात आहेत. त्याला सर्व शेतकऱ्यांचा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाठिंबा आहे. धन्यवाद.
मोठं नुकसान झालेलं आहे, परंतु ह्या सरकारने नुसते खोटे आश्वासन दिलेले आत्तापर्यंत कुठलंही एकही आश्वासन त्यांनी आत्तापर्यंत पूर्ण केलेलं नाही. आणि मुख्यमंत्री साहेबांनी तर शब्दच दिला होता का मी तुमचा सातबारा कोरा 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 करू. कोरा तर नाही, पण त्याच्यावर अजून मोठा डोंगर चढवला आहे.
काय वाटतं, सरकार कर्जमाफी करेल का?
आता काय त्यांनी तर केली पाहिजे, शब्द दिले या निवडणुकीच्या काळामध्ये त्यांनी शब्द दिले होते की बाबा आम्ही सातबारा कोरा करू, हे स्वतः मुख्यमंत्री साहेब बोलले होते आणि त्यांनी तो शब्द पाळावा अशी आमची शेतकऱ्यांची सगळ्यांची विनंती.
DSNews24साठी अश्विनी पुरी, साकूर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.